filmy मराठीच्या रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. मंडळी, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत एक वेगळा व्हिडिओ. पडद्यावर झळकणारे कलाकार चेहरे आपण नेहमीच ओळखतो, पण आज आपण पाहणार आहोत त्यांच्या आयुष्यातील तो सर्वात सुंदर भाग, त्यांच्या फॅमिलीचा. प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळ्याने भरलेले क्षणचित्र सांगतायत की यशाच्या प्रवासात कुटुंब हाच खरा आधार असतो. अभिनय, सौंदर्य आणि कलेचा संगम म्हणजे उमा भेंडे. भेंडे यांचे पतीसुद्धा दिग्दर्शक आणि त्यांच्या सुनबाई देखील अभिनेत्री आहेत. सुप्रसिद्ध अभिनेते राजा गोसावी यांचं कुटुंब. त्यांची लेक टेलिव्हिजन इंडस्ट्रीमधील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिचं नाव शमा देशपांडे. जयश्री गडकर आणि त्यांचे पती बाळधुरी. अभिनेत्री अलका कुबल यांचं कुटुंब. सराफ फॅमिली. सुबोध भावे यांचं कुटुंब. पंढरीनाथ कांबळे यांचं कुटुंब. दोन मुली आणि पत्नी असा त्यांचा परिवार आहे. समीर चौगुले, पत्नी आणि मुलगा. चित्रपटसृष्टीतील ह्या तीन पिढ्या. चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता, लेखक आणि दिग्दर्शक स्वप्नील राजशेखर, वडील जनार्दन भूतकर. त्यांनी चित्रपटसृष्टीत राजशेखर हे नाव वापरलं. स्वप्नील यांनी देखील आपल्या वडिलांचं नाव पुढे चालू ठेवलं. आई वैशाली राजशेखर तर मुलगी कृष्णा राजशेखर. स्वप्नील यांच्या पत्नीचं नाव तेजस्विनी कदम भूतकर असं आहे. सिद्धार्थ चांदेकर याची फॅमिली. आई देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे सीमा चांदेकर आणि पत्नी मिताली चांदेकर. दिवंगत अभिनेते अतुल परचुरे यांची फॅमिली. सुमित राघवन आणि चिन्मयी राघवन यांचं कुटुंब. हेमंत ढोमे आणि श्रुती ढोमे. क्षितीच्या आई उज्ज्वला जोग तर वडील अनंत जोग. अमृता खानविलकर. प्रसाद ओक यांचं कुटुंब. संकर्षण कराड याचं कुटुंब. भाऊ, दोन जुळी मुलं, पत्नी, आई वडील असा त्याचा परिवार आहे. शरद केळकर फॅमिली.
prasad khandekar. Marathi आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध देव कुटुंब. सुनील बर्वे यांच्या पत्नी आणि मुलगा. रुपाली भोसले यांची फॅमिली. मिलिंद गवळी, पत्नी आणि मुलगी. केदार शिंदे फॅमिली. भरत जाधव यांची फॅमिली. सयाजी शिंदे, पत्नी आणि दोन मुलं. अभिनयाचा वारसा लाभलेले विक्रम गोखले. घरातूनच अभिनयाचा वारसा लाभला होता. त्यांच्या पणजी दुर्गाबाई कामत सिनेसृष्टीतील पहिल्या अभिनेत्री होत्या. विक्रम गोखले यांच्या आजी कमलाबाई गोखले याही अभिनेत्री होत्या. तर त्यांचे वडील चंद्रकांत गोखले हे सिनेमा आणि नाट्यसृष्टीतील लोकप्रिय गायक अभिनेते होते. मोहन गोखले, शुभांगी गोखले आणि त्यांची लेक सई गोखले. त्यांचा जावई सुवर्त जोशी हा देखील अभिनेता आहे. अभ्यंकर फॅमिली. संग्राम साळवे यांची फॅमिली. प्रिया आणि शंतनू मोघे. सचिन खेडेकर फॅमिली. सोनाली कुलकर्णी. सोनाली कुलकर्णी मोठी. Mahesh Kothare and family. Spruha Joshi, आई वडील, बहीण आणि पती. चिरतरुण नायक अशोक शिंदे यांचं कुटुंब. निशिगंधा वाड आणि दीपक देऊळकर. श्वेता शिंदे फॅमिली. किरण गायकवाडची पत्नी आणि आई. sai tamhankar. चेतना भट. मुक्ता बर्वे. सुकन्या मोने.
Rajinikanth family, Janhavi Killekar, Ankush Chaudhari, Deepa Chaudhari, Tejashri Pradhan, आई वडील आणि बहीण, अरुण कदम यांची फॅमिली, मृणाल कुलकर्णी, मुलगा सून आणि पतीसोबत, महाराष्ट्राची लाडकी रिंकू राजगुरू आपल्या कुटुंबासमवेत, गश्मीर महाजनी, मकरंद अनासपुरे, शिल्पा अनासपुरे आणि त्यांची मुलं, उषा नाडकर्णी आणि त्यांचा मुलगा, महाराष्ट्राची hasy jatra प्रेम prajkta mali, प्रशांत दामले, पत्नी आणि दोन मुली, नातवंड, वीणा जामकर, वडील आणि आईसोबत, सविता प्रभुणे, कविता लाड, आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर, छाया कदम, गिरिजा ओक, मायलेकी, अमृता सुभाष आणि ज्योती सुभाष, ईशा केसकर, आई वडील आणि बॉयफ्रेंड, अनिता दाते, ज्योती चांदेकर, दोन मुलींसोबत, चिन्मय उदगीरकर आणि गिरिजा जोशी, श्रुती मराठे. या सगळ्या कलाकारांच्या आयुष्यातील हे क्षण फक्त फोटोपुरते नाही आहेत, तर त्यांच्या मनातील आनंद, प्रेम आणि कृतज्ञतेच्या कथा सांगतात. कारण पडद्यावर ते कलाकार असतात, पण घरात ते आपल्यासारखेच माणूस असतात. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि filmy Marathi K M डब्ल्यूला सबस्क्राईब करायला विसरू नका.